नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन हजार चौदा मध्ये शशिकांत शिंदे आणि तत्कालीन संचालकांनी शेतकऱ्यांसाठी राखीव असणाऱ्या भूखंडावर चारशे सहासष्ट गाळ्यांचे विनापरवाना बांधकाम आणि परस्पर विक्री करून चार हजार कोटींचा घोटाळा केल्याचा सनसनाटी आरोप शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांनी साताऱ्यातील पत्रकार परिषदेत केला. आमदार महेश शिंदे म्हणाले की नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हा गैरव्यवहार एकशे सदतीस कोटी रुपयांचा असल्याचं सांगण्यात येते. प्रत्यक्षात तो गैरव्यवहार चार हजार कोटींचा आहे. या संदर्भात तत्कालीन संचालकांनी उच्च न्यायालयातून ना हरकत आदेश मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र न्यायालयानं हस्तक्षेप करण्यास नकार देऊन संचालकांना संबंधित दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले, अशी माहिती त्यांनी दिली.
आज एखाद्या छोट्या गावामध्ये हजार स्क्वेअर फूटचा गाळा पाच लाखात बांधून तयार होत नाही, परंतु वाशीसारख्या ठिकाणी जो गाळा आठ कोटी रुपयाचा आहे तो फक्त पाच लाख रुपयाला विकायचं काम या संचालक मंडळाने भ्रष्टाचार करून केलेलं होतं. बाळासाहेब सोळसकर अध्यक्ष असताना घोटाळा झाला आहे, त्याच्यामध्ये त्या तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता.
उमेदवारी अर्ज दाखल करताना जे तीन चार दिवसामध्ये वातावरण पाहिल्यानंतर या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांचा आणि सर्व जनतेचा सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो. आता मी लढायला उभा राहिल्यानंतर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही. मी आज पत्रकारांना सांगतो, आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो, स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्म सुद्धा भरणार.